नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील ते लाल रंगाचे सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. विशाल ज्या चाळीमध्ये राहायचा तिकडे त्याच्या शेजारी एक आजी आजोबा राहायचे. आजी आजोबांची दोन्ही मुलं शिक्षणासाठी बाहेरगावी गेली, ती परत कधी आलीच नाहीत. तिकडेच त्यांनी नोकरी मिळवली आणि तिकडेच आपला संसार थाटला. आजी आजोबांना या गोष्टीची फार खंत वाटायची, पण ते चाळीतील मुलामुलींनाच अगदी आपल्या स्वतःच्या मुलाबाळांप्रमाणे वागवायचे. तर त्या दिवशी रात्री अचानक आजोबांच्या छातीत दुखू लागलं. आजीने लगेच शेजारी राहणाऱ्या विशालला याविषयी कळवलं. विशाल आणि त्याच्या चाळीतील 2-3 मित्रांनी क्षणाचाही विलंब न करता आजोबांना जवळच्या एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. आजोबांचा तेव्हा ECG वगैरे काढून त्यांना ॲडमिट करण्यात आलं. त्या सर्व धावपळीत रात्रीचे तरी 12 वाजले होते. विशालने तेव्हा एकट्याने तिकडे थांबण्याचा निर्णय घेतला, कारण दुसऱ्या दिवशी त्याला कामावर सुट्टी होती. बाकीच्यांना मात्र परत सकाळी कामावर जावं लागणार होतं. त्या आजोबांना तेव्हा ICUमध्ये ठेवण्यात आलेलं. विशाल तेव्हा असाच रिसेप्शन एरियामध्ये असणाऱ्या बाकावर बसला होता. रात्र बरीच झाल्याने हॉस्पिटलमध्ये लोकांची वर्दळ फारच कमी झालेली. हॉस्पिटलमधील नाईट स्टाफ त्यांची नाईट ड्युटीची कामे करत होता. विशालच्या समोरच्या बाकावर आणखी काही पेशंटसोबत आलेले 2-3 नातेवाईक पेंगत बसले होते. डॉक्टरसुद्धा त्यांचा नाईट राऊंड संपवून आपल्या केबिनमध्ये जाऊन बसलेले. तेव्हा तरी रात्रीचे 2 वाजून गेले असतील. हॉस्पिटलमध्ये एक वेगळी स्मशान शांतता पसरली होती. रिसेप्शनवर बसलेला वॉर्डबॉयसुद्धा झोपा काढत होता. मगासपासून मोबाईलवर टाइमपास करणाऱ्या विशालचा सुद्धा आता डोळा लागलेला. असाच मग काही वेळ निघून गेला. तेव्हा तरी रात्री 3च्या दरम्यान विशालला अचानक जाग आली. त्याला त्या रिसेप्शन रूमच्या कोपऱ्यातून कोणाचा तरी रडण्याचा आवाज येत होता. पहिलं त्याला वाटलं त्याला कसला तरी भास होत असेल, म्हणून त्याने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. पण पुढच्या क्षणी तो आवाज त्याला अगदी स्पष्ट ऐकू येऊ लागला.
विशाल तसा पटकन जागा झाला. त्याने समोरच्या त्या कोपऱ्यात पाहिलं, पण तिकडे तिकडे कोणीच नव्हतं. त्याने आजूबाजूला पाहिलं. रिसेप्शन काउंटरवर बसलेला वॉर्डबॉय आणि समोरच्या बाकावर बसलेले ते इतर पेशंटचे नातेवाईक सर्वजण गाढ झोपले होते. तेव्हाच पुढच्या क्षणी विशालला त्याच्या कानात कसली तरी कुजबूज ऐकू आली.
मला मला जगायचे आहे. माझ्या माझ्या आईबाबांची खूप सारी स्वप्न मला पूर्ण करायची आहेत. त्यांना तर माहितीसुद्धा नाही मी इकडे आहे, मी कोणत्या परिस्थितीत आहे, त्यांना काहीच माहिती नाही.
विशालने तसं पटकन बाजूला पाहिलं. तो ज्या बाकावर बसलेला त्या बाकाच्या शेवटी एक तरुण मुलगी मान खाली करून रडत बसलेली. चेहऱ्यावर आलेल्या तिच्या केसांमुळे तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण तिच्या शरीरावर बऱ्याच ठिकाणी जखमा झालेल्या. ती अशीच त्या अंधारात बसून हुंदके देत रडत होती. विशालला ते नेमकं काय घडतंय काही कळतच नव्हतं. कदाचित तिचा अपघात होऊन तिला लागलं असावं आणि ती उपचार करून घ्यायला म्हणून हॉस्पिटलमध्ये आली असावी असा विचार करून तो तिच्याजवळ जाऊन तिच्याशी बोलणार तोच तिने अचानक विशालकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर सुद्धा बऱ्याच जखमा झालेल्या. विशाल पुढे काही बोलणार नी तोच आत ICUमधून एक नर्स घाईघाईने बाहेर आल्या आणि त्या तिकडे पेंगत बसलेल्या वॉर्डबॉयला उठवून सांगू लागल्या, अरे झोपा कसल्या काढतोस, पटकन पोलिसांना फोन कर. मगाशी ती ॲक्सिडेंट केस आलेली ना, ती मुलगी नाही वाचू शकली रे. असे बोलून त्या नर्स ICUमध्ये परत निघून गेल्या. नी तोच विशालने त्यांना आवाज दिला, नर्स नर्स, त्या तिकडे त्या मुलीला मदत हवी आहे. असे बोलून तो त्या बाकावर बसलेल्या मुलीकडे हात करून दाखवू लागला. पण आश्चर्यच, त्या बाकावर तिकडे कोणीच नव्हतं. हे कसं काय शक्य आहे? कदाचित मला भास तर नाही ना झाला, असे वाटून तो नर्सला सॉरी बोलला आणि पुन्हा जागेवर जाऊन बसला. असाच मग काही वेळ निघून गेला. विशालची तर झोप पार उडून गेलेली. तो असाच मोबाईलवर काहीतरी पाहत वेळ घालवत होता. तेव्हाच दोन पोलीस तिकडे आले. वॉर्डबॉयसोबत त्यांचं काहीतरी बोलणं चालू होतं.
तेव्हा डॉक्टर ICUमधून बाहेर आले. त्यांनी पोलिसांना काहीतरी माहिती दिली जे ते लिहून घेत होते आणि मग ICUमधून स्ट्रेचरवर एका पेशंटला बाहेर आणण्यात आलं. विशाल त्या बाकड्यावर बसून ते सगळं पाहतच होता. तेव्हाच त्या नर्स आणि वॉर्डबॉयने त्या पेशंटला दुसऱ्या रूममध्ये नेण्यासाठी स्ट्रेचर पुढे ढकलले. नि तोच विशालच्या अगदी डोळ्यांसमोरून त्या पेशंटला तिकडून नेण्यात आलं. पण त्या क्षणाला त्या पेशंटचा चेहरा पाहून विशालच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण ती तीच मुलगी होती जी काही वेळापूर्वी विशालला त्या बाकावर बसून रडताना दिसलेली. विशालसाठी तो एक खूप मोठा धक्काच होता. तो निशब्द होऊन त्या पुढे जाणाऱ्या स्ट्रेचरकडे पाहतच राहिला. विशालला खूप मोठा धक्काच बसला होता. त्याने तसं त्या रिसेप्शनवरच्या वॉर्डबॉयकडे धाव घेतली आणि त्याला विचारू लागला, ही मुलगी कोण आहे जिला आत्ताच इकडून नेण्यात आलं? तिच्यासोबत नेमकं काय घडलंय? तिची अशी अवस्था कशी काय झाली? तसा तो वॉर्डबॉय सांगू लागला, काय सांगणार साहेब, नशिबाचा खेळ. ही मुलगी आज सकाळीच कसली तरी स्पर्धा परीक्षा देण्यासाठी म्हणून गावावरून मुंबईला आली होती. परीक्षा झाल्यावर रात्री ट्रेन पकडून परत जाताना ती डोवरजवळ उभी होती आणि तेव्हाच ट्रॅकवर एका चोराने तिची बॅग खेचली. त्यात तोल जाऊन ती ट्रॅकवर पडली आणि जखमी झाली. तिला ॲडमिट केलं तेव्हाच तिची कंडिशन फार क्रिटिकल होती. डॉक्टरसुद्धा बिचारीला वाचवू नाही शकले. पोलिसांनी नंतर त्या चोराला पकडलं, पण नाहक त्या बिचारीचा जीव गेला. त्या वॉर्डबॉयकडून ते सगळं ऐकून विशालच्या पायाखालची जमीनच सरकली. मगाशचे त्या मुलीचे ते शब्द त्याला आठवू लागले. तिला जगायचं होतं, तिला आईबाबांची स्वप्न पूर्ण करायची होती. मगाशी मगाशी तिकडे रडणारा तो तिचा आत्माच होता, ज्याने नुकतेच तिचे ते शरीर सोडले होते. ते सगळं ऐकल्यावर आणि अनुभवल्यावर विशालचे डोळेही आपोआपच पाणावले.